भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील उसर्रा येथे ग्रामपंचायतीच्या बेजबाबदार आणि हुकुमशाही वागण्याचा आणखीन एक प्रकार समोर आलाय. गावकऱ्यांच्या स्पष्ट विरोधाला धुडकावून स्थानिक सत्ताधारी आणि ग्रामसेवकांनी संगमत करून गरज नसलेल्या ठिकाणी नालीचं बांधकाम सुरू केलंय. वास्तविक ज्या भागात नालीची अत्यंत आवश्यकता आहे तिथे मात्र ग्रामपंचायत डोळेझाक करत आहे. गावकऱ्यांनी याविरोधात एकत्र येत आवाज उठवलाय. प्रशासनाला निवेदन दिली, पण भ्रष्ट पदाधिकाऱ्यांनी कोणत्याही तक्रारीकडे लक्ष दिलं नाही. अखेर संतप्त गावकऱ्यांनी थेट जेसीबी समोर ठिय्या मांडलाय आणि हे बेकायदेशीर बांधकाम बंद पाडलंय. प्रशासनाच्या मर्जीवर चालणाऱ्या या मनमानी निर्णयामुळे संपूर्ण गाव पेटून उठले असून या अन्यायाविरोधात मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा दिलाय. हा निधी खरंच विकासासाठी आहे की खिशात टाकण्यासाठी, हा सवाल गावकऱ्यांनी उपस्थित केलाय. जनतेच्या पैशावर असा मनमानी खर्च करून काही मोजके लोक आपली तुंबडी भरत आहेत का? ग्रामसेवक आणि पदाधिकारी यांचे हे हुकुमशाही धोरण गाव सहन करणार नाही. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई झाली नाही तर नागरिक रस्त्यावर उतरतील आणि तीव्र आंदोलन उभारतील. ग्रामपंचायतीच्या या मगरूर कारभाराला आळा घालण्यासाठी आता संपूर्ण गाव एकवटले आहे. प्रशासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा हा संघर्ष आणखी उग्र होईल. Garja Maharashtra twenty four news करिता संदीप पडारेसोबत रश्मित रामटेके, मोहाडी, भंडारा.
नमस्कार, माझं नाव विपुल मोहनलाल परिहार. मी उसर्रा गावातील, भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील उसर्रा गावातील अ, अ, प्र अ, नागरिक आहे. अ, मी अ, इथं ग्रामपंचायतमार्फत अ, एका अ, लबाड पैसे खाणाऱ्या अ, कंत्राटदाराला स घेऊन ग्रामपंचायतीने अ, आवश्यक नसलेल्या ठिकाणी नाली बांधकामाला सुरुवात केली होती. त्या गोष्टीचा मी विरोध केलेला आहे आणि का काम बंद करण्यासाठी मी ग्रामपंचायतला एक अ, निवेदन स्वरूपात अ, अर्ज लावण्यात आलेला आहे आणि मी आज जे सी बी समोर बसून अ, का का काम बंद करण्याची मागणी केली आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.